नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण नागपंचमी विशेष पारंपरिक अशी तांदूळ आणि गुळाची खीर बनवणार आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी पारंपरिक पद्धतीने इथे खीर जी आहे ती इथे आपण बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी बासमती तांदूळ घेतलेले आहेत. तर हे तांदूळ जे आहेत तर इथे मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. तर इथे तांदूळ जे आहेत ते इथे बासमती असल्यामुळे तांदूळ जो असतो तो मोठ्या साईजचा राहतो, त्यामुळे इथे बारीक असं मिक्सरला लावून बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता अगदी बारीक अशी भरड झालेली आहे तांदळाची जी आहे ती. त्यानंतर इथे आपण आता खीर बनवायला घेऊया. तर त्यासाठी इथे मी एका टोपामध्ये इथे 2 ते 3 चमचे मी तूप घालून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये ड्रायफ्रूट्स असे कापून टाकायचे आहेत. तर ड्रायफ्रूट जे आहे ते तुपामध्ये चांगले असे तळून घ्यायचे आहेत. तर इथे आपण इथे पारंपरिक अशी तांदळाची खीर बनवत असल्यामुळे आपण या खीरीमध्ये आपण केळंसुद्धा इथे कापून टाकलेलं आहे. तर केळंसुद्धा तुपामध्ये चांगलं असं फ्राय करून घ्यायचं आहे, शिजवून घ्यायचं आहे. तर इथे केळे जे आहे ते तुपामध्ये भाजल्यामुळे चांगलं असं खिरीला जे आहे चांगलं अशी चव येते. जर तुम्ही तुपामध्ये जर का हे केळं जे आहे ते शिजून नाही घेतलं, जर का वरून टाकलं आपण तर इथे केळ्याचा जो आंबटपणा आहे तो खाताना जो आहे तो प्रत्येक बाईटला असा लागत असतो. त्यामुळे तुपामध्ये जेव्हा आपण फ्राय करतो तेव्हा अगदी चांगला असा तो विरघळून जातो केळं जो आहे तो. त्यानंतर इथे आपण बारीक असे वाटून घेतलेले तांदूळ जे आहेत ते इथे आपण यामध्ये टाकून घेतलेले आहेत. तर ते सुद्धा चांगले असे तुपामध्ये असे मिक्स करून घ्यायचे आहेत. तर इथे अगदी 2 ते 3 मिनिटांसाठी इथे चांगले असे परतवून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे उकळलेलं पाणी आपण इथे टाकणार आहोत. तर तांदूळ शिजण्याच्या हिशोबाने इथे आपण पाणी टाकणार आहोत. तर चांगले असे हे जे तांदूळ आहे, तांदळाची जी आपण भरड करून घेतलेली आहे ती चांगली अशी शिजली पाहिजे, अशा पद्धतीने इथे शिजून घ्यायचं आहे. तर इथे जेव्हा आपण तांदळाची खीर बनवतो तेव्हा सतत ढवळत राहायचं आहे, कारण पातळ्याला जे आहे ते लागू शकतं खाली, कारण भरड असल्यामुळे लवकर अशी कधी कधी त्याचं पीठसुद्धा होऊन जातं. तर त्यामुळे सारखं असं ढवळत राहायचं आहे, तळाला लागता कामा नये यासाठी. तर तुम्ही इथे पाहू शकता तांदूळ जे आहेत चांगले असे शिजलेले आहेत. तर इथे आपण आता 1 वाटी गूळ टाकून घेतलेला आहे. तर इथे तांदूळ जे आहेत ते पूर्णपणे शिजल्यानंतरच इथे गूळ टाकून घ्यायचं आहे. जर का तुमचे तांदूळ कच्चे असतील आणि जर का तुम्ही वरून गूळ टाकणार तर ते तांदूळ जे आहेत ते कच्चेच राहणार, शिजणार नाही आणि खिरीला पाहिजे तशी अशी चव येणार नाही. त्यामुळे इथे तांदूळ शिजल्यानंतरच गूळ टाकून घ्यायचा आहे. तर इथे गूळसुद्धा चांगलं असं विरघळून झालेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपण दूध टाकून घेणार आहोत. तर दूधसुद्धा अगदी जास्त नाही टाकायचं. तर इथे गुळाची खीर बनवत असल्यामुळे गॅस जो आहे इथे बंद करायचा आहे दूध टाकताना. त्यानंतर दूध टाकून झाल्यानंतर चांगलं असं ढवळून घ्यायचं आहे. त्यानंतर पुन्हा गॅस जो आहे चालू ठेवायचा आहे. जर का तुम्ही गुळाची खीर बनवत असाल आणि त्यामध्ये लगेचच चालू चालू गॅसवर तुम्ही जर का दूध टाकणार असाल तर ते दूध जे आहे ते खराब होतं खिरीमध्ये टाकल्यानंतर. कारण जेव्हा आपण गुळाचा चहासुद्धा बनवतो तेव्हासुद्धा आपण जेव्हा दूध टाकतो गुळाच्या चहामध्ये तेव्हासुद्धा दूध हे फाटलं जातं गुळाच्या चहामध्ये. त्यामुळे इथे गॅस बंद करूनच इथे आपण दूध जे आहे ते टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे आपली खीर जी आहे ते तयार झालेली आहे. तर वरून आपण इथे वेलची टाकून घेणार आहोत. वेलची पावडर जी आहे ती टाकून घेणार आहोत. त्यानंतर पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही तांदळाची खीर कशा पद्धतीने बनवता एकदा नक्की कमेंट करून सांगा. तर इथे अशा पद्धतीने आपली जी पारंपरिक तांदूळ आणि गुळाची जी खीर आहे ती इथे तयार झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीची खीर जी आहे ती एकदा नक्की बनवून पहा. अगदी पारंपरिक पद्धतीची ही नागपंचमी विशेष अशी ही खीर जी आहे ती इथे तयार झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीची खीर एकदा नक्की बनवून बघा. बाय.